राज्यभरातून आलेल्या होत्या या जनसुरक्षा विधेयकामध्ये आता डाव्या गडव्या संघटनांचा उल्लेख करण्यात आलेला कोणत्याही संघटनेचा उल्लंघन करून अटक सत्र होतील या सगळ्या विधेयकामुळे असं देखील म्हटलं असं आहे की आज महाराष्ट्रांचं विधानसभा विधेयक क्रमांक तेहतीस दोन हजार चोवीस हे आज चर्चे करता आणि मंजुरी करता आजच्या कार्यक्रमपत्रिकेवर दाखवण्यात आलेला आहे खरं सांगायला गेलं तर हे दोन हजार चोवीसला विधेयक मांडलं गेलं होतं आणि त्याच वेळेला आम्ही ह्या विधेयकाच्या हेतूबद्दल सरकारच्या हेतूबद्दल त्याच वेळेला आम्ही शंका उपस्थित केली होती आणि ज्या वेळेला दोन्ही सभागृहाची संयुक्त समिती नेमली गेली त्या समितीमध्ये मी देखील एक सदस्य होतो आणि पहिल्याच मिटिंगमध्ये आपण एक अतिशय खुलासेवाद विधेयकातील प्रत्येक क्लॉजवर प्रत्येक मुद्द्यावर क्लॉज बाय क्लॉज सरकारचा हा हेतू आणण्यामध्ये विरोधकांचा आवाज दाबणं विरोधकांना घटनेनं दिलेले अधिकार आहेत ते अधिकार हिरावून घेणं आणि स्वतःचा राजकीय उद्देश साध्य करणं आणि जो कोणी त्यांना वाटेल तो शहरी नक्षलवादी शहरी नक्षलवाद्याची नक्की व्याख्या काय हा प्रश्न जो आम्ही विचारला त्यावेळेला आम्हाला समितीमध्ये समाधानकारक उत्तर मिळालं नाही अधिकाऱ्यां देखील उत्तर मिळालं नाही आणि म्हणून त्याच वेळेला आपल्याला कळून चुकलं होतं की ह्या देशामध्ये दोन हजार चौदापासून प्रत्येकजण आपल्या पक्षात यावा म्हणून त्याच्यावर वाटेल, तैचा वर वाटेल वेग त्या तैचा ते भ्रष्टाचाराचे आरोप करायचे त्याच्यावर वाटेल ते वैयक्तिक त्याची निंदानालस्ती टीका टिप्पणी करायची आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या चौकशी एजन्सीज आहेत त्या पाठीमागे त्याच्या चौकशा लावायच्या आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक उदाहरणं आहेत आपण जर बघितलं असेल तर सर्रास ईडीची चौकशी लावून कितीतरी लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेले आहेत आज आग जर आपण बघितलं तर रवींद्र वायकरांची अवस्था तीच अर्जुन खोतकरांची अवस्था तीच भावना गवळींची अवस्था तीच प्रताप सरनायकांची अवस्था देखील तीच अशा पद्धतीनं अनेकांच्या ईडीच्या चौकशा लावून त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतलं जातं आणि आपल्या पक्षामध्ये ते आल्यानंतर त्यांची चौकशी बंद होते त्यांच्या फाईल गायब होतात त्यांच्या फाईल हरवल्या जातात त्याचं उदाहरण म्हणजे सन्मान्य छगन भुजबळ साहेब आहेत त्याचबरोबर नवाब मलिक सुद्धा आहेत प्रफुल्लभाई पटेल सुद्धा आहेत की यांच्या पक्षात जो माणूस जाईल तो मग पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त होतो आरोप मुक्त होतो तो भाजपवाशी होतो आणि मग सगळंच त्याच्या पाठीमागचं लागलेलं लक्षण थांबून जातं तसाच प्रकार आहे की या लोकांच्या विरोधात जे जे कोणी बोलू इच्छितात जे जे कोणी मतप्रदर्शन करू शकतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं ज्यांना ज्यांना अधिकार दिलेला आहे त्या सगळ्यांनी आपल्या विरोधात बोलू नये आणि म्हणून त्यांना आपण हे शहरी नक्षलवादी ठरवावे अशा पद्धतीचा दुष्ट हेतू त्या विधेयकामध्ये होता आणि आजही सरकारचा हा दुष्ट हेतू लपलेला नाही कालच माननीय बावनकुळे साहेबांनी संयुक्त समितीचा अहवाल सादर केलाय त्याच्यावर आम्ही नजर मांडतोय काल केला अहवाल दिला आणि आज लगेच ते, ते मंजुरी करता येत आहे त्यामुळे सरकारला भीती वाटते कोणाकोणाला हे अडचणीत आणू इच्छितात तर हे आणू इच्छितात अॅडव्होकेट आसिम सरोरेना आणू इच्छितात त्या ठिकाणी निखिल वागळेनं आणू इच्छितात विश्वंभर चौधरीना आणू इच्छितात निरंजय टकलेना आणू इच्छितात मुक्ता कदम आणू इच्छितात आमचे अनिश गाडवे आणू इच्छितात रवींद्र पोखरकर आणू इच्छितात अशा पद्धतीनं या सरकारच्या विरोधात जो जो कोणी बोलेल त्या सगळ्यांना या विलाच्या उल्का महाजनांना आणू इच्छितात अशा पद्धतीनं डावे आणि कडवे म्हणजे काय त्यावेळेला आम्ही प्रश्न विचारला होता की शहरी नक्षलवाद तुम्ही जनसुरक्षा योजनेचं नाव फार गोंडच दिलंय पण आतमध्ये व्याख्या करताना शहरी नक्षलवाद शहरी नक्षलवादाची व्याख्या काय ती व्याख्या त्यांना सांगता आली नाही आणि म्हणून त्याने तुम्ही आता म्हणता त्या पद्धतीनं डाव्या विचारांचे आणि कडवट डाव्या विचारांचे म्हणजे काय सत्ताधारी पक्षाच्या मताच्या पेक्षा वेगळं मत मांडणारे त्यांचे विचार मांडणारे आणि म्हणून त्यांचे विचार दाबणं काही लोकांना मी मगाशी म्हटलं ईडी सीबीआय एनआयए इन्कम टॅक्स एसआयटी या, या चौकशा लावून त्यांची तोंड बंद केली आणि आता जे अशा पद्धतीनं कोणी धाडसानं आहेत त्यांची तोंड आता बंद करणं अशा पद्धतीचा दुष्ट हेतू या विधेयकामध्ये आहे आम्ही समितीमध्ये विरोध केला आम्ही आता हे विधेयक मंजुरी करता येईल तेव्हा सुद्धा आमची भूमिका आम्ही मांडणार सर या सगळ्या विधेयका या सगळ्या विधेयकामध्ये देशविघातक आणि समाज विघातक लोकांच्या संदर्भात कारवाई केली जाणार परंतु अशा समाज विघातक देश विघातक जी लोक आहेत ती उजव्या विचारसरणीत देखील आहेत साध्वी सिंग असेल कर्नल पुरोहित असेल या लोकांवरती देखील आता घटना सुरू आहेत बॉम्ब ब्लास्टच्या संदर्भातले या उजव्या विचारसरणीच्या संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल आणि त्यांच्या इतर काही का संघटना मला पत्रकार म्हणून तुमच्या धाडसाचं कौतुक वाटतं मला तुमच्या अभ्यासाचं जाहीरपणे कौतुक करायचं आहे की तुम्ही फक्त ते काय बोलतात ते दाखवतात पण पहिल्यांदा असे प्रश्न तुम्ही विचारले डावे आणि उजवे डावे म्हणजे ह्यांच्या कुठल्याही कृतीला कुठल्याही कार्यक्रमाला कुठल्याही विचाराला विरोध करतील ते डावे आणि यांच्या बाजूने जे उभे राहतील वेग ते उजवे मग ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणता तसं कर्नल पुरोहित असतील नाहीतर पाकिस्तानला माहिती पुरवणारे वेगवेगळे कुरुलकर वगैरे प्रदीप कुरुलकर वगैरे असे अनेक लोक परवांची ती एक महिला पण त्याच्यामध्ये सापडली पण ती मात्र देशद्रोही नाही पण यांच्या विरोधात बोलतील ते डावे जसं त्यावेळेला शहरी नक्षलवाद्याची व्याख्या ते करू शकले नाहीत त्याच पद्धतीनं ते डावे डावे म्हणून शेवटी शब्द बदलला शब्द छल केला पण मनातलं पाप हे सरकारच्या मनामधलं लपलेलं नाही त्याचा कुठेतरी विरोधाखाना असं पहिलं विधेयक आहे ठराविक मुदतीकरता त्या ठिकाणी पब्लिक डोमेनमध्ये त्याला पाठवण्यात आलं लोकांचे लोकांचं म्हणणं काय आहे लोकांचे ऑब्जेक्शन का सजेशन्स काय आहे हे ज्यावेळेला जाहीर केलं आणि तेही कसं केलं थोडं सांगतो तुम्हाला विस्तार न ते कसं केलं तर त्याची एवढीशी जाहिरात दिली आणि रोज यांच्या जाहिराती पान, पान भर ते तीन चार चेहरे किळसवाने आणि हातामध्ये ती पुस्तकं आणि रोज जाहिराती पण हे पब्लिकशी संबंधित जाहिरात ही छोटी छोटीशी एवढीशी दिली आणि म्हणून तरी सुद्धा तेरा हजारच्या आसपास हरकती आल्या लोकांच्या सूचना आल्या विरोध आले इतका भयानक विरोध या विधेयकाला असताना सुद्धा सरकार आपला राजकीय हेतू साध्य करण्याकरता विरोधकांचा सा आवाज दाबण्याकरता हे विधेयक आणते ओके धन्यवाद